देशमुख कुटुंबियांना न्याय हवा, सुरेश धस यांची धनंजय मुंडे यांच्या भेटीदरम्यान धनंजय देशमुख यांची पहिली प्रतिक्रिया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे sarpanchsantoshdeshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणातील सर्व आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी माजी आमदार सुरेश धस यांनी सातत्याने आवाज उठवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. याचबरोबर आकाचा आका कोण असा आरोप देखील धनंजय मुंडे यांच्यावर सुरेश धस यांनी सातत्याने केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांची भेट सुरेश धस यांनी घेतल्याचे प्रसारमाध्यमामध्ये बातम्या झळकताना पाहण्यास मिळत असतानाच आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे की सुरेश धस हे आमच्या पाठीशी कायम आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी ते देखील खंबीरपणे सातत्याने आमच्या पाठीशी उभा राहत असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी बोलताना सांगितले आहे. परंतु धस आणि मुंडे यांची भेट कशाबद्दल झाली आहे हे आम्हाला सांगणं कठीण आहे. मात्र संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय हवा अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील नऊ आरोपी सध्या अटकेत असून त्यांना तातडीने कारवाई करण्यात येऊन त्यांना फाशीची शिक्षा देऊन संतोष देशमुख यांना न्याय द्यावा हीच आमची कायम मागणी आहे असं देखील धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. सुरेश धस व धनंजय मुंडे यांची भेट कुठल्या कारणास्तव झाली ह्याच्याशी आम्हाला कसलाही घेणं देणं नसून आम्हाला फक्त न्याय हवा आहे. आमच्या बंधूला न्याय देण्याचं काम सुरेश धससह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करण्यात यावे अशी मागणी देखील ह्यावेळी धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियाला फक्त संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा देऊन त्यांना न्याय देण्यात यावी हीच आमची प्रमुख मागणी असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.